स्वर्गीय माजी आमदार श्रीपतराव शिंदे यांची उणीव कधीच भासू दिली जाणार नाही, अशी ग्वाही आमदार satej patil यांनी गडहिंग्लजच्या माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी यांना दिली. तसंच तुम्हाला कधीही पोरकं आणि परकं वाटू दिलं जाणार नाही, असाही विश्वास आमदार पाटील यांनी दिला. काही दिवसांपूर्वी आ. satej patil यांनी गडहिंग्लज इथं माजी आमदार स्वर्गीय श्रीपतराव शिंदे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली होती. त्यावेळी चांगल्या विचारांची लढाई लढण्यासाठी एकत्रित येण्याचं आवाहन आमदार satej patil यांनी केलं होतं. या पार्श्वभूमीवर आज स्वाती कोरे यांच्यासह गडहिंग्लज, चंदगड, राधानगरी, भुदरगड तालुक्यातील जनता दलाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज आमदार satej patil यांची अजिंक्यतारा कार्यालयात भेट घेतली. यावेळी आमदार satej patil म्हणाले, माजी आमदार स्वर्गीय श्रीपतराव शिंदे यांच्या कुटुंबियांशी आपले पूर्वीपासून घरचे संबंध आहेत. एका विचारानं आम्ही पूर्वीपासून काम करत आहोत. माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी यांना तुमचं स्वतःचं अस्तित्व ठेवून आमच्यासोबत आलात तर पाठबळ देतो असं आम्ही सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी जनता दलाच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांसोबत सकारात्मक चर्चा करून आज आमच्यासोबत येण्याचा निर्णय घेतलाय, हे कौतुकास्पद असल्याचं सांगितलं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.